कारवाईत दहीहंड्याचा पोलीस कर्मचारी शहीद. अकोला एसीबीने नुकतेच काही वेळापूर्वी दहीहंडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत केलेल्या कारवाईत एक पोलीस शिपाई 8,000 रुपयांची लाच घेत असताना रंगेहात जाळ्यात अडकला असून दुसऱ्याचा देखील सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एनसी प्रकरणात प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी तक्रारकर्त्याला कुटासा पोलीस चौकीच्या ह्या पोलीस कर्मचाऱ्याने 8,000 रुपयांची लाच मागितली होती. परंतु तक्रारकर्त्याला ती द्यावयाची नसल्याने त्याने अकोला एसीबीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तक्रार दिली होती. एसीबीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पडताळणी कारवाईत लाचेची मागणी सिद्ध झाल्याने आज सापळा लावण्यात आला असून त्यात सदरहू पोलीस कर्मचारी अलगद सापडला असून त्याला नुकतेच उचलले असून दहीहंड्याच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. बाळापूर बसस्थानक बोर्डावरील छत्रपती संभाजीनगर या नावावर काळी शाई लावल्याप्रकरणी संबंधितावर कारवाईची मागणी. बाळापूर बसस्थानकवरील बोर्डावरील छत्रपती संभाजीनगर या नावावर काळी शाई लावल्याप्रकरणी संबंधितावर कारवाई करण्यात यावी याबाबतचे निवेदन बाळापूरचे ठाणेदार अनिल जुमडे यांना देण्यात आले. बाळापूर येथील बसस्थानकावर असलेल्या इमारतीचा बोर्डवर छत्रपती संभाजीनगर या नावावर काळ्या शाईने कुण्यातरी अज्ञात इसमाने सदर नाव पुसल्याचे 25 जानेवारी रोजी सायंकाळी लक्षात आले. सदर हे कृत्य हे निंदनीय असून हेच नव्हे तर बाळापूर बसस्थानक परिसरामध्ये अवैध वाहतूक करणारे वाहन सर्रास उभी करून अवैध प्रवासी वाहतूक करीत आहेत. गावातील रिकामचोट टपोरी पोरं नशापाणी व चिडीमार करीत असून त्यामुळे महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. सदर बाबीची चौकशी करून ज्या अज्ञात इसमाने छत्रपती संभाजीनगर या नावावर काळ्या शाईने सदर नाव पुसले त्या इसमाविरुद्ध कठोर कारवाई करावी व बसस्थानकावर CCTV footage कॅमेरे लावण्यात यावे याबाबतचे निवेदन बाळापूरचे ठाणेदार अनिल जुमडे यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी शामराव शेलार, उमेश आप्पा भुसारे, पत्रकार रमेश ठाकरे, गजानन खारोडे, रमेश लोहकरे, निर्भय सिंग ठाकूर, गणेश भाजीपाले, दिनेश सोनोने, बंटी महाराज कानगुप यांच्यासह नागरिक उपस्थित होते. आता लवकरच समृद्धी महामार्गाच्या दुतर्फा झाडे लावली जाणार, सरकारने मागितली MSRDCला परवानगी. समृद्धी महामार्गामुळे राज्यात दळणवळण सोपे झाले आहे. या समृद्ध रस्त्यासाठी सरकारने कोट्यवधी रुपयांची तरतूद केली होती. आता याच रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावली जाणार आहेत. त्यासाठी वन विभागाने MMRDAला परवानगी मागितली आहे, तशी माहिती वनमंत्री गणेश सरनाईक यांनी दिली आहे. समृद्धी महामार्गाच्या दुतर्फा झाडे लावली जातील. शहरातील झाड वृक्ष प्राधिकरणाकडे परवानगी मागितल्यानंतर ती परवानगी देते. काही छाटावी लागतात किंवा दुसरीकडे नेली जातात, असे नाईक म्हणाले. 1995 साली मी वन खात्याचा मंत्री होतो. ज्ञानेश्वर घुले हे जपानमध्ये उच्चपदस्थ अधिकारी होते. तेव्हा सुमिटोमोबरोबर आपण करार करणार होते. मात्र तो झाला नाही. तो आता पुन्हा शोधायला सांगितला आहे, असे सरनाईक म्हणाले. आंबा लागवडीची पद्धत देखील आता बदलली आहे, असे सरनाईक म्हणाले. समृद्धीच्या दुतर्फा झाडं लावण्यासाठी MSRDCला परवानगी मागितली आहे. त्यातून पैसे देखील आम्हाला मिळतील, असे सरनाईक म्हणाले. 1992 साली मी 10,000 आंब्याची झाडं लावली होती. ती आता 50,000 झाली आहेत, असे नाईक म्हणाले. माझं प्रेम झाडांवर आहे, असेही ते म्हणाले. पक्ष आपल्याला जे देईल ते काम करावं. मी हेच द्या तेच द्या असं कधी मागितलं नव्हतं, असेही गणेश सरनाईक म्हणाले. दालन वगैरे पासून मी दूरच होतो. त्याचा मला काही फरक पडत नाही, असे ते म्हणाले. ज्या परिसरात वाढवण बंदर होणार आहे त्यात पुनर्वसन होणार याची माहिती द्या, असं सांगितलं आहे. शिक्षण आणि इतर जबाबदारी कसं करणार आहोत यासंदर्भात देखील ते बोलले आहेत. पालिकेची इमारत आणि अनेक इमारती त्यांनी चांगल्या उभ्या केल्या आहेत. त्या अजूनही आहेत, असे ते म्हणाले. जंगलात शाकाहारी प्राण्यांना खाद्य तेव्हा उपलब्ध व्हायचं तेव्हा आपोआप मांसाहारी लोकांची देखील खाद्याची व्यवस्था व्हायची. लाखोंच्या संख्येने जांभुळांची रोप तयार करा, विदर्भात लावा, ज्यामुळे शाकाहारी प्राण्यांना खाद्य मिळेल, असे ते म्हणाले. अद्ययावत नर्सऱ्या तयार करण्यास सांगितले. प्रत्येक वनात फळझाड लागली पाहिजे, अशा सूचना त्यांनी दिल्या. फणसाची रोप देखील लावायला सांगितली आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि खानदेशात झाडं लावायला सांगितली असल्याचे नाईक म्हणाले. अकोला विभागीय मेळावा, वार्षिक सर्वसाधारण सभा व नेत्रदीपक मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र एसटी कामगार संघटना अकोला विभाग मेळावा व वार्षिक आमसभा. महाराष्ट्र एसटी कामगार संघटना अकोला विभागाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेकरिता आपल्या संघटनेचे लाडके केंद्रीय अध्यक्ष माननीय श्री संदीपदादा शिंदे हे अकोला येथे आले होते. त्याचेच औचित्य साधून आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी अकोला विभागातील मुख्यालय डेपो असलेले अकोला आगार क्रमांक 2 येथे महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या सूचना फलकाचे अनावरण माननीय केंद्रीय अध्यक्ष श्री संदीपदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अकोला आगार क्रमांक 2 ते सभेचे सभागृहापर्यंत सर्व अकोला विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने अत्यंत उत्स्फूर्त अशा पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर अकोला विभागाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला सुरुवात करण्यात आली. सभेचे अध्यक्षस्थान श्री कैलासभाऊ नांदुरकर यांनी भूषवले. सर्वप्रथम विभागाचे कोषाध्यक्ष श्री मनीषभाऊ तिवारी यांनी सन 2024चा हिशोब सभागृहावर ठेवला व त्यानंतर श्री रुपमभाऊ वाघमारे विभागीय सचिव यांनी सन 2024चा अहवाल सभागृहापुढे ठेवला. सभागृहाने हिशोबास व अहवालास मान्यता दिली. त्यानंतर अकोला विभागाची विभागीय कार्यकारी निवडण्यात आली ती पुढीलप्रमाणे: अध्यक्ष श्री गणेशभाऊ डांगे, विभागीय सचिव श्री रुपमभाऊ वाघमारे, विभागीय कार्याध्यक्ष श्री पवन नाना शिंदे, विभागीय कोषाध्यक्ष श्री मनीषभाऊ तिवारी, विभागीय संघटक सचिव श्री कैलासभाऊ नांदुरकर, विभागीय प्रसिद्धी प्रमुख श्री रितेश बाबरे, श्री अंबादासजी नागे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर युवा एसटी कामगारांच्या गळ्यातील ताईत श्री संदीपभाऊ शिंदे यांनी आपल्या विस्फोटक शैलीमध्ये गेल्या काही कालावधीत घडलेल्या घडामोडींवर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यामध्ये प्रामुख्याने सह्याद्री अतिथीगृहात झालेले 6500ची वेतनवाढ तसेच विरोधकांनी सदर वेतनवाढीमध्ये कशाप्रकारे अडथळे आणून कामगारांच्या अन्नामध्ये विष घालण्याचे काम केले, जी जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती होती त्यावर संघटनेने सुचवलेले सर्वच आमूलाग्र बदल व त्यांची अंमलबजावणीबाबत माहिती, प्रलंबित महागाई भत्ता व त्यांचा फरक बाबत माहिती, तसेच न्यायालयात प्रलंबित असलेल्या न्यायालयीन प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती, होऊ घातलेले वार्षिक अधिवेशन यावर सुद्धा मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आपल्या संघटनेचे पुढील ध्येय धोरण यावर सखोल मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे नव्याने जाहीर झालेल्या भाडेवाढीमुळे वाहकांना होत असलेल्या त्रासाबाबत प्रशासनाशी केलेल्या चर्चेसंदर्भातील माहिती दिली. सदर विषयावर येत्या 2 दिवसात बैठक लागून सर्व वाहकांना अपेक्षित असणारा निर्णय होण्याची शक्यता दादांनी वर्तवली आहे. अकोला विभागात संघटनेचे नेतृत्वावर विश्वास ठेवून झालेल्या मेगा इन्कमिंगवर दादांनी अकोला विभागाचे विभागीय सचिव श्री रुपमभाऊ व श्री गणेशभाऊ यांचे अभिनंदन केले. यावर्षी अकोला विभागाची सभासद संख्या हजारांच्या वर गेल्याबद्दल दादांनी समाधान व्यक्त केले. आजच्या बैठकीकरिता विभागातून महिला सभासदांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावरून पुन्हा एकदा सिद्ध झाले. एसटीतील सुट्या पैशाचा घोटाळा, प्राधिकरणातील अधिकारी जबाबदार: श्रीरंग बरगे. एसटीच्या भाडेवाढ संदर्भातील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेले विधान हे काही अंशी खरे असून नवीन भाडेवाढ ही 5 रुपयांच्या पटीत असावी असा स्पष्ट प्रस्ताव एसटीने पाठवला असताना त्यात प्राधिकरणातील अधिकाऱ्यांनी आर्थिक नुकसान होण्याची भीती दाखवून अनपेक्षितपणे बदल करून 1 रुपयाच्या पटीत भाडेवाढ करण्याचा आदेश काढला. त्यात सुट्या पैशाच्या बाबतीत काय करायचे याचा विचार झाला नाही. चलनात सुट्ट्या पैशाचे व्यवहार जवळजवळ बंद झाले असताना हा निर्णय अनपेक्षितपणे लादला गेला असल्याची उपरोधिक टीका महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. भाडेवाढीवर निर्णय घेण्याचे अधिकार राज्य परिवहन प्राधिकरणाला आहेत. परिवहन खात्याचे अप्पर मुख्य सचिव या प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष राहिले आहेत. भाडेवाढीसंदर्भात 25 जुलै 2022 नंतर या प्राधिकरणाची बैठक झालेली नाही. विशेष म्हणजे परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिव आशिष कुमार सिंग व पराग जैन या दोघांच्या काळात एकही बैठक घेण्यात आली नाही. बैठकीविना ते अध्यक्षपदावरून पायउतारू झाले. साधारण 25 महिने बैठक न झाल्याने दरम्यानच्या काळात इंधन, स्पेअर पार्ट, वेगवेगळी बांधकामे व कर्मचाऱ्यांची वेतनवाढ झाल्याने एसटीचा तोटा वाढत गेला. वेळीच बैठक घेऊन भाडेवाढ केली असती तर तोट्याचे प्रमाण कमी करता आले असते. पण त्या पदाचा मान घेतला पण काम मात्र केले नाही. या प्राधिकरणाचे बैठक न घेणारे अध्यक्ष जबाबदार असून झालेल्या तोट्याची रक्कम प्राधिकरणाच्या पदसिद्ध अध्यक्ष अधिकाऱ्यांकडून वसूल करण्यात यावी, असेही बर्गे यांनी म्हटले आहे. मॅन्युअल तिकीटचा प्रश्न अनुत्तरित. नव्याने भाडेवाढ करताना प्राधिकरणाच्या बैठकीत इलेक्ट्रॉनिक तिकीट मशीन बंद पडले तर मॅन्युअल ट्रे वापरावा लागतो. अशावेळी काय करायचे याचाही विचार करण्यात आलेला नसून आजमितीला फक्त 5 रुपये व 10 रुपये 5 दराची प्रिंटिंग केलेली तिकिटे महामंडळाकडे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे महामंडळाचा सर्वात मोठा प्रवासी वर्ग हा जास्तीत जास्त 1 ते 6 स्टेज व 1 ते 9 स्टेजपर्यंतचा प्रवास करताना दिसतो. त्याला अनुक्रमे 11 व 16 रुपये इतका तिकीट दर असून 5 व 10 रुपयांचे तिकीट दिल्यानंतर वरील 1 रुपयांचे तिकीट प्रिंटिंगच केले नसल्याने ते कुठून देणार, याचाही भाडेवाढ करताना विचार केलेला नाही. यामुळे या सर्व प्रकाराला प्राधिकरण जबाबदार असून प्राधिकरणाची तात्काळ बैठक घेऊन नव्या भाडेवाढ सूत्रात सुट्या पैशांच्या व्यवहारातील दुरुस्ती करण्यात येऊन सर्व बाबींचा विचार करूनच पुन्हा नव्याने भाडेवाढ करण्यात यावी, असेही बर्गे यांनी म्हटले आहे.
आणखी.
आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटात बाळ. देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणतात, त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काही राहिले नाही. पण आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असेल तर ही देवाची कुठली करणी, असं अवाक झालेल्या प्रत्येक तोंडातून प्रश्न उपस्थित होऊ शकतो. असं कसं होऊ शकतं हा प्रश्नही प्रत्येकाच्या मनाला पडू शकतो. पण बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात 2च दिवसांपूर्वी एका गर्भवती महिलेच्या सोनोग्राफी दरम्यान हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्याहीपेक्षा मोठी गंभीर बाब म्हणजे सदर गर्भवती महिलेला 9 महिने पूर्ण झाले असल्याने तिच्या प्रसूतीला आता अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्या महिलेची ही तिसरी डिलिव्हरी. गुड इव्हिनिंग सिटीला मिळालेल्या माहितीनुसार त्या महिलेची ही तिसरी डिलिव्हरी. मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला ही घाटाखालची असून तिचे वय 32 वर्षे आहे. तिला याआधी 2 अपत्ये आहेत. निसर्गाने मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीररचनेत बदल झाल्यानंतर फक्त महिलाच प्रजनन करू शकतात. मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही अचंबित झाले. 9 महिन्याच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत आहे. मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फिटस इन फिटू असे म्हणतात. अर्भकांमध्ये अर्भक असणे अतिवेळ अशी घटना आहे. यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत असते. साधारणतः 5 लाख गर्भवती महिलांमध्ये अशी केस एखादी आढळते. जगात अशी घटना 1983मध्ये पहिल्यांदा नोंदवली गेली. त्यानंतर आतापर्यंत जागतिक स्तरावर सुद्धा 200पेक्षा कमी केसेस अर्भकामध्ये अर्भक असल्याचा घडले आहेत. म्हणून तिला संभाजीनगरला पाठविले. घाटाखालची ही गर्भवती महिला नियमित तपासणीसाठी बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात आली होती. दरम्यान स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांच्या सदर महिलेची सोनोग्राफी करताना भुवया उंचावल्या. त्यांनी परत परत तपासणी केली आणि मग त्यांना कळून चुकले की आईच्या पोटात बाळ आहेच, पण बाळाच्या पोटातही बाळ आहे. त्यांनी तातडीने ही बाब जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर झिने यांना कळवली. डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी सदर बाब स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पाटील यांच्याही कानावर टाकली. सदर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पुन्हा सोनोग्राफी करण्यात आली. बाळाच्या पोटात बाळ स्पष्टपणे दिसत होते. कुठलाही धोका न पत्करता सदर महिलेची प्रसूती सुलभ होण्याकरता आणि पोटातील बाळ वाचावे यासाठी तिला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हलवण्यात आले आहे. ज्यांनी ही सोनोग्राफी केली ते स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी सांगितले की बाळाच्या पोटात असलेले बाळ पूर्णपणे वाढलेले नाही. जुळे लेकरं होताना असा प्रकार होऊ शकतो, पण हे प्रमाण 5 लाखात एखादे आहे. आता पीडियाट्रिक सर्जनच्या देखरेखीखाली प्रसूती करून सदर बाळाच्या पोटात असलेले मृतप्राय अर्भक काढून टाकता येईल. अशी प्रसूती क्रिटिकल असल्याने तिला संभाजीनगरला पाठवण्याचा आम्ही निर्णय घेतला, असेही त्यांनी सांगितले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, सुप्रीम कोर्टाने दिली नवी तारीख. जवळपास गेल्या 4 वर्षांपासून लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होती. सर्वोच्च न्यायालयात आज 23व्या नंबरवर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व ओबीसी आरक्षण यांच्यातील याचिकेवर अंतिम सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र पुन्हा एकदा तारीख पे तारीख पाहायला मिळाली. राज्य सरकारच्या वतीने तुषार मेहता यांनी बाजू मांडली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने याप्रकरणी नवीन तारीख दिली असून पुढील सुनावणी 25 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यामुळे आणखी जवळपास एक महिन्यानंतर ही सुनावणी होणार असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे. दरम्यान दुसरीकडे राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असून शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा देखील केली आहे. मात्र अजून काही काळ सर्वांनाच वाट पाहावी लागेल. कोर्टाने कुठेही निवडणुकांना स्थगिती दिली नाही, पण ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्याने राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाकडे याबाबत निर्णय घेण्याची विनंती केली होती. त्यातच आज न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात काही जणांना न्यायालयात धाव घेतली आहे. ओबीसी आरक्षण असो की नसो, पण निवडणुका व्हाव्यात अशी मागणी या याचिकाकर्त्यांनी केली आहे. दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते. राज्य सरकार म्हणून न्यायालयात बाजू मांडताना सर्वोच्च न्यायालयाकडून लवकरात लवकर अंतिम सुनावणी करावी अशी विनंती असल्याचेही फडणवीस यांनी म्हटले होते. आता या प्रकरणी आज दिलेल्या सुनावणीत न्यायालयाने 25 फेब्रुवारी ही नवीन तारीख दिली असून पुढील सुनावणी तेव्हाच होणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी काही काळ पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे भविष्य असणार आहे. यावर्षी निकाल लागण्यासाठी सरकार शर्थीचे प्रयत्न करणार आहे. यातील 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समितींच्या निवडणुका प्रलंबित आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचे लक्ष आहे. तसेच राजकीय पक्षांनीही मोर्चेबांधणी सुरू केली असून पक्षांचे मेळावे व इतर बैठकांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना बळ दिलं जात आहे. जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंतांच्या नेतृत्वात बुलढाण्यात चक्काजाम, पोलिसांनी केले स्थानबद्ध, एसटी भाडेवाढीचा निषेध. बुधवंत म्हणाले, सरकारचे खायचे दात अन् दाखवायचे दात वेगळे. वेगवेगळ्या भूलथापा देऊन राज्यात महायुतीचे सरकार आले. आता हाती सत्ता आल्यावर यांनी त्यांचे खरे रूप दाखवले आहे. आधी एसटी फुकट फुकट असा प्रचार केला, आता मात्र यांनी वसुली सुरू केली आहे. एसटी ही सामान्यांची जीवनवाहिनी आहे. त्यामुळे सरकारने केलेली भाडेवाढ निषेधार्ह आहे. या सरकारचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगवेगळे आहेत, हे आता स्पष्ट दिसत आहे, असे प्रतिपादन उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी केले. राज्य सरकारने केलेल्या एसटी भाडेवाढच्या नेतृत्वात बुधवंत यांच्या नेतृत्वात बुलढाणा येथील संगम चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. सामान्य जनतेवर लादलेली भाडेवाढ सरकारने तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात शिवसेना स्टाईलने टोकाचे आंदोलन करण्यात येईल. सरकारला आम्ही सडो की पडो करून सोडू. यांनी बहुमताच्या मस्तीत वावरू नये, असा इशाराही यावेळी बुधवंत यांनी केला. आंदोलनाची तीव्रता पाहता बुलढाणा शहर पोलिसांनी बुधवंत यांना ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात स्थानबद्ध केले आहे.
यावेळी आंदोलनात जिल्हा संघटक प्राध्यापक DS Lahane sir, advocate Sumit Sardar, उपजिल्हा प्रमुख सुनील घाटे, तालुका प्रमुख लखन गाडेकर, विजय इंगळे, युवासेना जिल्हा प्रमुख नंदू कराडे, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अरुण पोफडे, किसान सेनेचे उपजिल्हा प्रमुख अशोक गव्हाणे, गणेश सोनुने, किसे तालुका प्रमुख गजानन उबरहंडे, दलित आघाडीचे बबन खरे, उपतालुका प्रमुख विजय इतवारे, एकनाथ कोरडे, किशोर कांडजे, मोहम्मद सोफियान, राजू बोरसे, अनिकेत गवळी, माजी सभापती सुधाकर आघाव, समाधान बुधवंत, रवी गोरे, राहुल जाधव, श्याम सावडे, संजय गवळी, रामेश्वर बुधवंत, शेख मुजम्मीर, रहमान कुरेशी, शेषराव सावडे, भीमराव लवंगे, सुभाष आराक, विठ्ठल गायकवाड, सागर हिवाडे, विकास निर्मले, नरेश खरे, भानुदास जगताप, किरण पाटील, दीपक पाटील, दिनकर पांडे, संदीप जाधव, निलेश गाडेकर, लोखंडे, राहुल बाजारे, श्रीकांत जाधव, अनिल पडोळकर, संदीप सावडे, सतीश राजपूत, उदय देशमुख, बाळू शेळके, विनोद तायडे, दिगंबर दळवी, प्रवीण वाघ, श्याम खडके, वसंता सावडे, शेषराव सावडे, मधुकर महाले, मुकुंदा काळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मलकापुरात एसटी भाडेवाढ विरोधात उबाठा शिवसेना आक्रमक, परिवहन मंत्र्यांची थेट प्रतिकात्मक अंत्ययात्राच काढली, डायरेक्ट दफनविधी उरकला. राज्यातील महायुती सरकारने एसटी भाडेवाढ केलेली आहे. ही भाडेवाढ सामान्य जनतेच्या पसनी पडलेली नाही. आता विरोधकांनी देखील या मुद्द्याला हत्यार बनवले आहे. आज जिल्हाभर उबाठा शिवसेनेच्या वतीने एसटी भाडेवाढीचा निषेध करत आंदोलने करण्यात येत आहे. मलकापुरात तर उबाठा शिवसेनेने अत्यंत आक्रमक स्टाईलने आंदोलन केले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून बसस्थानक परिसरात दफनविधी उरकण्यात आला. शिवसेना जिल्हाप्रमुख वसंतराव भोजने यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात शहर प्रमुख गजानन ठोसर, तालुका प्रमुख दीपक चांभारे, विधानसभा संघटक राजेश सिंग राजपूत, शिवसेना उपशहर प्रमुख समद कुरेशी, उपशहर प्रमुख शकील जामदार, कामगार सेना तालुका प्रमुख राम थोरबोले, कामगार सेना शहर प्रमुख हरिदास गणबास, किसान सेना तालुका प्रमुख महादेव पवार, वाहतूक सेना शहर प्रमुख इम्रान लकी, शिवसेना उपतालुका प्रमुख राजेंद्र काळजे, युवा सेना तालुका प्रमुख पवन गरुड, विश्वनाथ पुरकर, अक्षय रायपुरे, गणेश सुशीर, सत्तार शहा, उदय जोशी, कलीम कुरेशी, राजा कुरेशी, सोहिल जामदार, वसीम जामदार, जुबेर खान, कैलास ब्राह्मणदे, छोटू इंगळे, गणेश सुरळकर यांच्यासह असंख्य शिवसैनिकांची उपस्थिती होती. यावेळी जय भवानी जय शिवाजी हा आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे, अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही, अशा गगनभेदी घोषणा करण्यात आल्या.
बीडमध्ये पोलिसांनी एकमेकांना आडनावाने नाही तर पहिल्या नावाने हाक मारायची, पोलीस अधीक्षक नवनीत कावतांचा आदेश. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा मागच्या दीड महिन्यापासून चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपासून जिल्ह्यात मराठा आणि बंजारी या दोन जाती समूहात वाद सुरू झाला होता. सरपंच हत्याकांडानंतर आता या जातीवादाने तीव्र स्वरूप धारण केले आहे. यामुळे जिल्ह्यातील सामाजिक सलोखा बिघडत आहे. अशातच आता जिल्ह्यातील सरकारी अधिकारी आणि पोलीस प्रशासन अशा सगळ्यांना जातीवादी वातावरणाला सामोरे जावे लागत आहे. यामुळे आता बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी एक महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार आता बीड पोलीस दलातील कर्मचाऱ्यांनी एक दुसऱ्याला आडनावाने हाक न मारता पहिल्या नावाने हाक मारणे बंधनकारक करण्यात आले आहे. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांचा आदेश काय? अधिक माहिती अशी की सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील जातीय वातावरण पेटले आहे. त्यामुळे आता यांच्या झळा जिल्ह्यातील प्रशासनापर्यंत पोहोचल्या आहेत. आता बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बीड पोलीस प्रशासनातील जातीयवाद कमी करण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी एक महत्त्वाचा आदेश लागू केला आहे. आदेशानुसार पोलिसांनी एक दुसऱ्याला आडनावाने न हाक मारता आपल्या पहिल्या नावाने हाक मारायची आहे. जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे जिल्ह्यातील जातीय वातावरणाच्या तीव्र झळा प्रशासनाला देखील सहन करावा लागत आहे. पोलीस खात्यात एकाच जातीचे कर्मचारी असल्याचे आणि ते आरोपींना मदत करत असल्याचे आरोप होत आहेत. त्यात आता हा जातीयवाद नष्ट करण्यासाठी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी कर्मचाऱ्यांना पहिल्या नावाने हाक मारायचे आदेश दिले आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.